नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Forensic Biology या सब्जेक्टमधला जो आपल्यासाठी एक महत्त्वाचा असतो बॉडी फ्लुइड्स, ठीक आहे, त्यापैकी सिमेन हे आपल्यासाठी एक महत्त्वाचा पॉईंट आहे, त्यालाच मराठीमध्ये आपण म्हणतो वीर्य. ठीक आहे, यामध्ये आपण या टॉपिकवरती परीक्षेमध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, कोणकोणत्या रासायनिक चाचण्या आपण वीर्याची तपासणीसाठी करण्यासाठी वापरतो, मूत्राची तपासणी असेल, लाळ याची तपासणी असेल किंवा अजून कुठला जो आपला महत्त्वाचा बायोलॉजिकल एव्हिडन्स आहे त्या सर्व एव्हिडन्सची माहिती आपण या आजच्या लेक्चरमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. सुरुवात करूया आपण पहिल्या टॉपिक पासून, त्याचं नाव आहे सिमेन, मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो वीर्य. त्याच्यावरती बघा प्राथमिक माहिती काय आहे बघा, जर वीर्यामध्ये शुक्राणूंची संख्या पाहिली, ठीक आहे, शुक्राणू म्हणजे काय तर त्याला आपण स्पर्म इंग्लिशमध्ये म्हणतो, मराठीमध्ये आपण त्याला शुक्राणू असं म्हणतो. ठीक आहे, तर यांची संख्या किती असते बघा, साधारणपणे एक एम एल जर आपलं वीर्य असेल तर त्याच्यामध्ये साधारणपणे शंभर मिलियन हे शुक्राणूंची संख्या असते. आणि प्लस इथे काय म्हटलंय, सामान्य पुरुषामध्ये एका वेळेस साधारणपणे अडीच एम एल पर्यंत वीर्यस्खलन होऊ शकते. ठीक आहे, हे आपली एक सामान्य गोष्ट आहे की जनरल नॉलेजची टाईपची आपण म्हणू शकतो, परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. आता पुढे काय म्हटलंय बघा, तर हे जे स्पर्म तयार होण्याची पद्धत असते किंवा प्रोसेस असते त्या प्रोसेसला काय म्हटलं जातं असा जर प्रश्न आला तर त्या प्रोसेसला म्हणतो आपण स्पर्मॅटोजेनेसिस. काय म्हणतो आपण त्याला? स्पर्मॅटोजेनेसिस. स्पर्मॅटो म्हणजे स्पर्म आणि जेनेसिस म्हणजे फॉर्मेशन, म्हणजे स्पर्म तयार होण्याची जी पद्धत असते, प्रोसेस असते, प्रक्रिया असते, तिला आपण स्पर्मॅटोजेनेसिस असं म्हणतो. ठीक आहे, आणि हे कुठं होते तर इन the seminiferous tubules. ठीक आहे, मानवी प्रजनन संस्थेमध्ये जे वृषन्स असतात, ठीक आहे, टेस्टिस म्हणतो आपण इंग्लिशमध्ये त्याला, तिथे एक सेमिनिफेरस ट्युब्युल्स नावाचा एक भाग असतो. ठीक आहे, तर या सेमिनिफेरस ट्युब्युल्समध्ये स्पर्मॅटोझोवा म्हणजे स्पर्म फॉर्म होत असतो. ठीक आहे, कुठल्यापासून तर फ्रॉम स्पर्मॅटोगोनिया, स्पर्मॅटोगोनियापासून फॉर्म होतात, म्हणून या प्रोसेसला म्हणतो आपण स्पर्मॅटोजेनेसिस. स्पर्मॅटोजेनेसिस म्हणजे फॉर्मेशन ऑफ स्पर्म. ठीक आहे, परत पुढे काय म्हणतो आपण, तर ज्यावेळेस आपल्याला घटनास्थळी गेल्यानंतर जे लैंगिक गुन्हे असतात त्या लैंगिक गुन्ह्यामध्ये आपल्याला घटनास्थळी गेल्यानंतर विशिष्ट प्रकारचे डाग दिसून येतात. मग तो डाग रक्ताचा आहे किंवा वीर्याचा आहे, मूत्राचा आहे किंवा लाळेचा आहे, हे आपण चेक करत असतो. ठीक आहे, मग त्याला आपण ज्यावेळेस आपण अतिनील किरणाखाली पाहतो, जर वीर्याचा डाग असेल तर वीर्यामध्ये एक घटक असतो, त्या घटकाचं नाव आहे फ्लेविन. ठीक आहे, हा जो फ्लेविन घटक असतो जो की आपल्या सेमिनल वेसिकल्स मधून येत असतो, सेमिनल वेसिकल फ्लुइड मधून येत असतो, तो अंडर आपण जेव्हा युव्ही लाईट म्हणजे अतिनील किरणाखाली पाहत असतो त्यावेळेस फ्लेविन हा घटक काय करत असतो, आपल्याला विशिष्ट प्रकारचा रंग देतो. ठीक आहे, मग तो कुठल्या प्रकारचा रंग येतो हे आपण पुढे पाहणारच आहे. अतिनील किरणाखाली आपल्याला वीर्याचे डाग हे निळसर पांढऱ्या रंगाचे दिसतात, परीक्षेमध्ये असा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, तर कुठल्या भागामुळे हे आपल्याला रंग दिसतो, तर सिमेनमधल्या तर फ्लेविन हा घटक लक्षात ठेवायचा. पुढे काय म्हटलंय बघा, सिमेन कंटेन्स काय असतं त्याच्यामध्ये, तर acid phosphatase and prostate specific antigen, त्यालाच म्हणतो आपण P S A, prostate specific antigen. तर प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन हे कोणामध्ये असतं, तर ते सिमेनमध्ये असतं, किंवा ऍसिड फॉस्फेटेज कोणामध्ये प्रेझेंट असतं, तर ते सिमेनमध्ये असतं, हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. आता एक अशी कंडिशन आहे बघा, जनरल नॉलेज म्हणून किंवा बेसिक सायन्स म्हणून इथं आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, ते म्हणजे पुरुषामध्ये जे फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन केलं जातं त्याला काय म्हणतात, असा प्रिलिमला प्रश्न येऊ शकतो किंवा आपल्या इकडे पण आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. वास्कोटॉमी म्हणजे काय, ठीक आहे, तर वास्कोटॉमी म्हणजे काय, तर इथं आपण सर्जिकली म्हणजे ऑपरेशन करून काय करतो, ही जी डक्ट असते त्यालाच म्हणतो आपण वास डिफरन्शिया मेलमध्ये असते, ते आपण काढतो किंवा कट करतो, म्हणून त्याला आपण म्हणतो वास्कोटॉमी. आणि महिलांमध्ये असते त्याला आपण ट्युबेक्टॉमी असं म्हणतो. जर प्रश्न आला तर असं जर लक्षात असत आपला, पुरुषामध्ये वास्कोटॉमी झालं, महिलामध्ये असतं त्याला आपण ट्युबेक्टॉमी असं म्हणतो. ठीक आहे, असले प्रश्न शक्यता नाही, तर परंतु आलाच प्रिलिमला किंवा असा कधीतरी आपल्याला लक्षात पाहिजे. फॉलिपियन ट्यूब्स असतात, त्या ट्यूब्स आपण कट करतो म्हणून त्याला आपण ट्युबेक्टॉमी असं म्हणतो. इकडे वास डिफरन्शिया असतो तो कट करतो म्हणून आपण याला वास्कोटॉमी असं म्हणतो इंग्लिशमध्ये. परत असा एक प्रश्न येऊ शकतो की अशी कंडिशन की त्यामध्ये त्या व्यक्तीमध्ये शुक्राणूंची संख्या कमी असते, त्या परिस्थितीला काय म्हणतात किंवा त्या कंडिशनला काय म्हणतात, तर त्याला म्हणतो आपण ओलिगोस्पर्मिया. ओलिगो म्हणजे कमी आणि स्पर्मिया म्हणजे स्पर्म, म्हणजेच काय, condition of low sperm count, त्याच्यामध्ये त्या पुरुषामध्ये स्पर्मची संख्या कमी असते म्हणून त्याला आपण ओलिगोस्पर्मिया असं म्हणतो. फॉरेन्सिक सायन्सच्या नेटसेट एक्झाममध्ये हे प्रश्न येऊन गेलेले आहेत. आपल्या departmentalpsi ला जे इंग्लिशमधले प्रश्न असतात तेच प्रश्न इकडे मराठीमध्ये ट्रान्सफर करून सांगितले जातात. त्यासाठी आपण आपल्या इकडे departmentalpsi ला जे आपल्याला एमसीक्यूची तयारी पाहिजे त्यासाठी आपण एक हजार प्लस जवळजवळ अकराशे तसे साडेतीनशे क्वेश्चन आपण फ्रीमध्ये दिलेले आहेत आणि अकराशे म्हणजे दहा एक हजार पन्नास प्रश्न आपण ॲपमध्ये ठेवलेले आहेत. ठीक आहे, तर आपण अशी एमसीक्यूची बॅच पण केलेली आहे, त्याच्यामध्ये हे प्रश्न बऱ्याच वेळा रिपीट झालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त वेगवेगळे प्रश्न आहेत, कोणी इंटरेस्टेड असेल तर बघा तुम्हाला ॲपमध्ये ते बॅच दिसेल one thousand plus P Y Q batch. ठीक आहे, तर इथं आपण पाहिलं की अशी कंडिशन ज्यामध्ये स्पर्मची संख्या कमी असते त्याला म्हणतो आपण ओलिगोस्पर्मिया. दुसरं काय म्हटलंय, अस्पर्मिया. अस्पर्मिया म्हणजे काय, अ म्हणजे अपोजिट, नसणे, म्हणजेच काय, condition in which no production of spermatozoa, म्हणजे ज्याच्यामध्ये स्पर्मच तयार होत नाहीत, शुक्राणू तयार होत नाहीत, त्या कंडिशनला आपण म्हणतो अस्पर्मिया. ठीक आहे, आता हे इंग्लिशमध्ये पण लिहिलं तर तेच असणार आहे, मराठीमध्ये लिहिलं तर तेच असणार आहे, त्याच्यामुळे पुन्हा आपण याला मराठीमध्ये लिहिलेलं नाहीये. तर अस्पर्मिया म्हणजे त्यांच्यामध्ये शुक्राणूंची संख्या नसते, शुक्राणूंची संख्या कमी असेल तर त्याला म्हणतो आपण ओलिगोस्पर्मिया. आणि फॅमिली प्लॅन प्लॅनिंगचं किंवा जे पुरुषामध्ये ऑपरेशन केलं तर त्याला आपण वस्कोटॉमी म्हणतो. एवढं एक बेसिक जनरल नॉलेजच्या गोष्टी आपण इथं लक्षात ठेवू शकतो.
आता आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे स्ट्रक्चर ऑफ सिमेन कसं असतं, स्पर्म कसं दिसतंय, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे ते बघू शकतो आपण. बघा हे जे आपल्याला दिसतंय, ठीक आहे, इथं आपण काढू शकतो. हा पुढचा भाग असतो आणि पाठीमागे टेल असते, त्याला आपण स्पर्म किंवा मराठीमध्ये शुक्राणू म्हणू शकतो किंवा स्पर्मॅटोझोआ असं म्हणतो आपण. ठीक आहे, हा जो भाग दिसतो याला आपण हेड म्हणतो. ठीक आहे, इथं आपल्याला हेडमध्ये काय असतात, महत्वाचा केंद्रक असतो, न्यूक्लियस असतो. आपण जे डीएनए चाचणी करतो लैंगिक गुन्ह्यामध्ये, तर हा जो डोक्याचा भाग असतो, हेड असतो, ह्याच्यामधून आपल्याला डीएनए काढता येतो. ठीक आहे, डीएनए चाचणी. मग याच्या प्रश्न परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की स्पर्म किंवा शुक्राणूमधील कुठल्या भागामध्ये आपल्याला डीएनए मिळतो किंवा डीएनए सापडू शकतो. मग हा जो भाग असतो त्याला आपण हेड म्हणतो किंवा त्याला मराठीमध्ये आपण डोके म्हणतो. हे आपला बॉडीचा पार्ट आहे आणि शेवटी असतो त्याला आपण टेल म्हणतो. या टेलमुळे काय होतं, त्याची हालचाल होत असते. मग बघा इथं सांगितलं हेड, बॉडी पार्ट आणि शेवटचा त्याला आपण टेल म्हणतो. ठीक आहे, मग ह्याच्यामध्ये बघा बॉडी पार्टमध्ये इथं आपल्याला मायटोकॉन्ड्रिया असतो. ठीक आहे, आणि हा जो हेडचा भाग आहे तिथं आपल्याला इथं केंद्रक आहे, न्यूक्लियस आहे, इथं न्यूक्लियस लिहिलंय, त्याच्यामुळे आपल्याला इथं आपल्याला डीएनए चाचणी करता येऊ शकते, डीएनए आपण इथून काढू शकतो. तरी आपल्या स्पर्मची आपल्याला डायग्राम दाखवली आपल्या समजण्यासाठी, पीडीएफ तुम्हाला आपण ठेवलेला आहे, डिटेलमध्ये तुम्ही याला पाहू शकता. ठीक आहे, पुढे जाऊया. आपल्याला आता महत्वाचा भाग आहे तो म्हणजे काय, तर आपल्यासाठी महत्वाचा भाग आहे तो म्हणजे forensic examination of semen. ठीक आहे, सिमेन म्हणजे वीर्याची तपासणी आपण फॉरेन्सिक लॅबोरेटरीमध्ये कशी करतो, त्याच्यावरती परीक्षेमध्ये कसा प्रश्न येतो हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. मग बघून घेऊ आपण फॉरेन्सिक एक्झामिनेशन ऑफ सिमेन. तर मग सांगितल्याप्रमाणे आपण एकतर सिमेनचं एक्झामिनेशन करत असताना आपण सुरुवातीला प्राथमिक चाचण्या वापरतो किंवा ज्या रासायनिक चाचण्या वापरतो त्या चाचण्याची नावं फक्त परीक्षेला विचारली जात असतात. त्यासाठी आपण सुरुवातीला चाचणीची नावं घेतलेत. तुम्हाला जर डिटेलमध्ये पाहिजे असेल तर डिटेलमध्ये पण खाली घेतलेलं आहे. आता फक्त लक्षात घ्या, बाकीचे जर पीवाय क्यू पाहिले तुम्ही दोन हजार दहा पासून ते आता एकवीस पर्यंतचे म्हणा किंवा त्याच्या आधीचे म्हणा, कुठल्याही परीक्षेमध्ये कुठल्याही केमिकलचं नाव विचारलं गेलं नाही. ठीक आहे, आता बऱ्याच लोकांचा असं कॉल आलं की नावं सांगा नावं सांगा म्हणून आपण हे बनवलेलं आहे. परीक्षेमध्ये फक्त कुठली चाचणी कशासाठी वापरली जाते एवढंच विचारलं जातं. उदाहरणार्थ काय म्हणतो आपण इथं, वीर्याची तपासणी करण्यासाठी खालीलपैकी कोणती चाचणी वापरली जात नाही. नाही म्हटलं तर या तीन चाचण्या इथं असतील आणि चौथी चाचणी एक तर रक्ताची असेल, मूत्राची असेल, लाळेची असेल किंवा इतर कोणाची असेल, बंदुकीच्या धारीचे अंश शोधण्यासाठी. मग त्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या चाचण्या असतात आणि कशासाठी वापरतात हे माहिती असणं फक्त गरजेचं आहे. तुम्हाला पाहिलं असेल तर आपण डिटेल पीडीएफ दिले, त्याच्यामध्ये केमिकलची नाव आहेत, कुठला रंग येतो, काय दिसतो, कसं दिसतं, डिटेलमध्ये दिलं. तर लक्षात घ्या, पहिली चाचणी आहे त्या चाचणीचं नाव आहे क्रिस्टल चाचणी. ठीक आहे, तर या क्रिस्टल चाचणीमध्ये आपण कोलिन आणि स्पर्माइन, स्पर्ममध्ये एक दोन महत्वाचे घटक असतात ऍक्टिव्ह, ते म्हणजे कोलिन आणि स्पर्माइन, हे शोधण्यासाठी आपण क्रिस्टल चाचणी पाहतो.
लक्षात घ्या, यापूर्वी आपण रक्ताच्या चाचण्या पाहिल्या होत्या रक्त पाठीमागच्या लेक्चरमध्ये. तर रक्ताच्या चाचणीमध्ये हिमन क्रिस्टल चाचणी आहे. ठीक आहे, तर हिमन क्रिस्टल म्हटलं का ते रक्तासाठी वापरतो आपण, आणि फक्त क्रिस्टल चाचणी म्हटलं तर ते आपण वीर्याच्या तपासणीसाठी आपण वापरतो. आता आपला टॉपिक चालला इथे सेमेन एक्झामिनेशन, वीर्याची तपासणी. ठीक आहे, तर क्रिस्टल चाचणी आहे आपण वीर्याच्या तपासणीसाठी वापरतो, स्पर्माइन आणि कोलाइनचा आपण तिथं शोध घेण्यासाठी. पुढची चाचणी आहे, त्या चाचणीचं नाव आहे फ्लोरेन चाचणी. तिसरी चाचणी आहे तिचं नाव आहे बारबेरिओ चाचणी. स्पर्माइन पिक्रेटचे क्रिस्टल असतात ते आपल्याला इथे दिसतात बारबेरिओ चाचणीमध्ये. आणि ऍसिड फॉस्फेटेज चाचणी, त्यामध्ये आपल्याला जांभळा रंग येतो. ठीक आहे, परीक्षेत प्रश्न असतो बघा, खालीलपैकी कोणती चाचणी वापरली जात नाही. मग त्यावेळेस आपल्याला क्रिस्टल चाचणी, फ्लोरेन चाचणी, बेरबेरिओ चाचणी आणि ऍसिड बेस चाचणी असं दिलं जाऊ शकतं. आता इथं ऍसिड बेस म्हटलं, बरोबर का? गडबडीमध्ये आपण ऍसिड फॉस्फेटेज वाचलेलं असतं, आपण ऍसिड बेस लिहिलं तरी त्याला चेक करतो. आयोग हा नेहमी कन्फ्युजिंग वाले प्रश्न विचारत असतो आपल्याला. प्रश्न सोपे असतात, आपण फक्त जागृत अवस्थेत वाचत नाही, त्याच्यामुळे आपल्या इथं चुकवण्याची शक्यता असते. मग ऍसिड बेस म्हटलं तर ती चाचणी चुकीची आहे, ऍसिड फॉस्फेटेज चाचणी वापरतो. वरती आपण पाहिलं होतं प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन आणि ऍसिड फॉस्फेटेज हे वीर्यामध्ये आपल्याला दिसून येतं, त्याच्यामुळे आपण त्याचा शोध घेण्यासाठी ही चाचणी वापरतो, त्याला म्हणतो आपण ऍसिड फॉस्फेटेज चाचणी. तर ह्या चार चाचणीची नावं लक्षात ठेवली तरी सफिशियंट आहे. अजून तुम्हाला वाटलं की आपल्याला डिटेलमध्ये पाहिजे तर डिटेलमध्ये आपण फॉरेन्सिक एक्झामिनेशन ऑफ सिमेन कसं करतो, तर सुरुवातीला आपण काय करतो, फिजिकल एक्झामिनेशन करत असतो. फिजिकल एक्झामिनेशनमध्ये कुठलाही त्याचं डिस्ट्रक्शन होत नसतं, फक्त आपण त्याचे भौतिक गुणधर्म पाहत असतो. मग त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला पाहतो त्याचा कलर कसा आहे. ठीक आहे, वीर्याचा कलर हा आपल्याला एकदम वीर्य ठीक असतं, येलो कलर म्हणजे पिवळा रंग असतो, व्हाईट किंवा ग्लेरी असतं आणि ऑपलेसंट असतं. ठीक आहे, त्याला एक विशिष्ट प्रकारचा वास असतो, त्या वासाला म्हणतो आपण सेमिनल ऑर्डर. ठीक आहे, चिकट द्रव्य असतं, पांढर पांढऱ्या किंवा येलो रंगाचं हे दिसून येतो. टेक्स्चर कसा आहे त्याचा, टच केला आपण त्याला तरी स्टार्च सारखं आपल्याला चिकट लागतं. आणि याचा जर आपण सामू पाहिला, याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की जसं आपण रक्ताचा सामू पाहिला होता तसा वीर्याचा पीएच म्हणजे सामू किती असतो, तर सात पॉईंट तीन ते सात पॉईंट पाच हा शुक्राणू किंवा वीर्याचा सामू आहे, हा परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. हे झाले आपले प्रिलिमिनरी, आपण भौतिकदृष्ट्या जे दिसतं ते चेक केलं. परत पुढे आपल्याला त्यालाच म्हणतो आपल्याला फिजिकल चाचणी, नंतर आपण प्रिलिमिनरी चाचणी करतो, त्यालाच म्हणतो आपण प्राथमिक चाचणी, प्रिलिमिनरी एक्झामिनेशन. मग प्राथमिक चाचणीमध्ये आपण काय करू त्याला, तर हे जे वीर्य आहे त्याला आपण अतिनील किरणाखाली आपण त्याला बघू. ठीक आहे, मग काय करतो आपण त्याला युव्ही म्हणजे अल्ट्राव्हायोलेट लाईट, त्यालाच मराठीमध्ये आपण अतिनील किरणे म्हणतो. या अतिनील किरणामध्ये आपण मगाशी पाहिलं तर फ्लेविन जे असतं तो एक कलर देतो, त्याचा कलर त्याच्यामुळे आपल्याला ब्ल्यूइश व्हाईट कलर देतो. जरी आपण वरती पाहिलं येलो रंगाचं किंवा व्हाईटिश रंगाचं दिसत असलं तर अतिनील किरणाखाली वीर्याचे डाग हे आपल्याला ब्ल्यूइश व्हाईट रंगाचे दिसून येतात, हे इथं महत्वाचं आहे. ठीक आहे, परत पुढे काय बघायचं तेच लिहिलंय मराठीमध्ये, अतिनील किरणाखाली वीर्याचे डाग निळसर पांढऱ्या रंगाचे दिसतात. परीक्षेमध्ये प्रश्न येण्याची दाट शक्यता असते, त्याच्यामुळे तुम्हाला वेगळ्या रंगाने दिलेलं आहे.
आणि त्याच्यानंतर परत आपण प्रिझम्पटिव्ह टेस्ट करू शकतो. ठीक आहे, तर त्यापैकी पहिली टेस्ट आपण मगाशी वरती चार पाहिलेल्याच आहेत या मराठीमधल्या चाचण्या. ठीक आहे, कुठल्या? तर क्रिस्टल टेस्ट पाहिली आपण, क्रिस्टल चाचणी, फ्लोरेन चाचणी, बार्बिरो चाचणी आणि ऍसिड फॉस्फेटेज चाचणी. ठीक आहे, तर त्या चाचण्या आपण इथं पुन्हा एकदा त्याचा डिटेल पाहतोय. ते म्हणजे काय, तर पहिली चाचणी तिला म्हणतो आपण ऍसिड फॉस्फेटेज टेस्ट किंवा चाचणी. त्याच्यामध्ये काय करतो आपण, sodium alpha naphthol phosphate method म्हणतो आपण त्याला. रॅपिड कलर आला, पर्पल कलर आला, जांभळा रंग म्हणतो आपण त्याला, तो आला तर आपण सांगू शकतो की सिमेन म्हणजे वीर्य प्रेझेंट आहे. दुसरी चाचणी आहे त्यालाच म्हणतो आपण क्रिसमस ट्री स्टेन चाचणी. मगाशी चार मराठीमध्ये लिहिलं होतं त्याच्यामध्ये त्याला याला इन्क्लूड केली नव्हती. चार आणि पाचवी क्रिसमस ट्री स्टेन चाचणी हे सुद्धा आपण वीर्यासाठीच वापरतो, त्यासाठी ही चाचणी इथं महत्वाची आहे. आणि परत पुढची चाचणी आहे ती म्हणजे ऍसिड फॉस्फेटेज टेस्ट. ठीक आहे, त्यालाच म्हणतो आपण ऍसिड फॉस्फेटेज टेस्ट मराठीमध्ये सुद्धा. तर एन्झाईम असतं ऍसिड फॉस्फेटेज, प्रोस्टेट ग्लँड पासून सिक्रेट होत असतं सेमिनल फ्लुइड मध्ये. ठीक आहे, तर कुठलं एन्झाईम प्रेझेंट असतं तर ऍसिड फॉस्फेटेज हे आपण सांगू शकतो. त्याचप्रमाणे prostate specific antigen P S A म्हणतो आपण त्याला, किंवा पी थर्टी. ठीक आहे, आता पी थर्टी हे कशाशी संबंधित आहे असं म्हटलं तर ते आपल्या वीर्याशी संबंधित आहे. आणि पी थ्री हंड्रेड अशी पण आपल्याकडे एक टर्मिनॉलॉजी असते, ते कुठं असते काय असते ते सांगा. याच्या आधी मी सांगितलेलं आहे, फक्त रिवाइज केलं तुम्हाला. पी थर्टी इथं वीर्याशी संबंधित आहे. त्याचप्रमाणे पी थ्री हंड्रेड ह्या एक पण आपल्यासाठी एक संज्ञा असते, तर ते कुठल्या किंवा कशाशी संबंधित आहे तुम्हाला माहिती पडलं तर बघा किंवा त्याला रिवाइज करा. ठीक आहे, इथं फक्त पी थर्टी आहे, वीर्याच्या संबंधित आहे. परत पुढचं काय म्हटलं आपण, पुढची चाचणी आहे पाचवी, तिला म्हणतो आपण इलिझा टेस्ट. ठीक आहे, तर इलिझाचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. इलिझालाच म्हणतो आपण enzyme linked immuno sorbent assay. ठीक आहे, हा सॉर्बंट मधला एस इलिझा. ठीक आहे, E L I S A ELISA. हे इलिझा टेस्ट आपण एड्सच्या डिटेक्शन करण्यासाठी सुद्धा आपण वापरत असतो. त्या सिमेनमध्ये पण आपण इलिझा टेस्ट वापरतो, त्यामुळे इथंही महत्वाचे आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वीर्य आणि लाळ यावरून सुद्धा आपल्याला एबीओ रक्तगट काढता येतो. ठीक आहे, कधी काढता येतो? काही एक ठराविक लोकसंख्या असते त्यांच्या वीर्यामध्ये आणि लाळेमध्ये काय म्हणतो आपण तर सिक्रिटर म्हणतो आपण त्यांना, तर त्याच्यामध्ये या घटक सिक्रेट होत असतात, स्रवत असतात. तर हे सिक्रिटर असतील तर त्या सिक्रिटरवरून आपण त्या वीर्यावरून आणि लाळेवरून सुद्धा आपण रक्तगट काढू शकतो. बरोबर आहे, फक्त तो सिक्रिटर असा होता. जवळजवळ ऐंशी टक्के लोकसंख्या ही सिक्रिटर लेवलची असते, म्हणजे त्यांच्या या बॉडी फ्लुइड्समध्ये रक्ताचे घटक सिक्रेट होत असतात, त्याच्यामुळे आपण त्याच्यावरून त्याचा रक्तगट काढू शकतो.